दरम्यान Jammu-Kashmir विधानसभा निवडणूक भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध. जम्मू काश्मीरमध्ये विकास केला असं अमित शहा यांनी म्हटलंय. भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध झालाय Jammu-Kashmir निवडणुकीसाठी. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुका आहेत आणि या निवडणुकीची आता तयारी जोरदार सुरू आहे. Jammu-Kashmir विधानसभा निवडणुकीसाठी भाजपनं आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला. जम्मू काश्मीरमध्ये आम्ही विकास केला असं यावेळेला बोलताना अमित शहा म्हणाले. भाजपाचा जाहीरनामा प्रसिद्ध झालाय. जम्मू काश्मीरसाठी हा जाहीरनामा आहे.